आपलं आयुष्य जेव्हा एका व्यक्तीवर येऊन थांबतं तेव्हा समजायला हवं, त्या व्यक्तीचा हात आयुष्यासाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडायचा नाही. संघर्ष केल्याशिवाय कोणीही महान होत नाही. जोपर्यंत छन्नीचा घाव घेत नाही तोपर्यंत दगडसुद्धा देव होत नाही. तोंडावर तिरस्कार करणारी लोकं परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोकं जास्त घातक असतात. कोणी तुमच्या आयुष्यामध्ये परत येईल या आशेवर कधीच बसू नका, कारण जे हरवलेत ते सापडू शकतात, पण जे बदललेत त्यांना विसरावंच लागतं. तुम्हाला जसं आवडतं तसं राहा, कुणासाठीही चांगलं किंवा वाईट राहू नका, कारण आपला अंतरात्मा आपल्याला फार काळ खोट्यानं वागण्याची मुभा देत नाही. भरलेलं मन असेल तर तोंड सांभाळा, तेच अनेक चुका करतं, म्हणून शांत राहून तोंडाला आवरलं की सगळं सावरलं म्हणून समजा. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरं गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. गरजेच्या वेळी हक्काच्या माणसानं वेळ नाही दिला की आपलेपणाची व्याख्या समजते. दुसऱ्यांना समजून घेणाऱ्यालाच सर्वात आधी स्वतःच्या चुका दिसतात, नाहीतर स्वतःची चूक असूनसुद्धा आपल्यावर खापर फोडणारेच खूप असतात. एकाने तिला वापरली, एकानं तिला सांभाळली, शेवटी स्त्रीच की हो, ती कुणाला कधीच नाही कळाली. माणसानं राजहंसासारखं असावं, आपल्याला जे पटेल तेच घ्यावं, जे नको आहे ते सोडून द्यावं. आयुष्यात पाठिंबा देणारी माणसं सोबतीला असली की मनस्थितीबरोबर परिस्थितीसुद्धा बदलते. खेळ खेळा, पण कोणाच्या भावनांशी कधीच खेळू नका. कष्टाचा आवाज कुणालाही ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकते. परमेश्वराकडे एवढंच मागणं आहे, खऱ्या प्रेमात हृदय जोडली गेली पाहिजेत, मन एक असलं पाहिजे. प्रेमासाठी शरीरानं एकमेकांच्या जवळ असणं आवश्यक नाही. जर मन एक असतील तर हे अंतर देखील एका क्षणात पार करता येतं. कुणाकडेही आशा करू नका, कारण आशा नेहमी दुःख देते. माहिती नाही माझं आयुष्य किती असेल, पण जोपर्यंत असेल तोपर्यंत आईसारखं जपेन. क्षणभर आवडलेलं नातं आयुष्यभर जपायला आभाळ एवढं मन असावं लागतं. दुसऱ्यांना समजून घेता घेता आपण आपल्याला समजून घ्यायचं राहिलं हे बरेचदा विसरून जातो. शेवटचा घावात दगड तुटतो याचा अर्थ असा होत नाही की आधीचे घाव महत्त्वाचे नव्हते. यश मिळवण्यासाठी केलेला प्रत्येक प्रयत्न महत्त्वाचा असतो. वेळ लागली तरी चालेल, पण आयुष्यात कधीतरी काहीतरी बनून दाखवा. कारण लोकं भेटल्यावर तू कसा आहेस हे नाही, तर तू काय करतोस हे विचारतात. पडलात म्हणून काय झालं, जो चालणार तोच पडणार. आपण फक्त एवढंच करायचं की उठायचं आणि परत चालायला लागायचं.